सुप्रिया सुळे यांचा धनंजय देशमुखांना फोन, अन्नत्याग आंदोलनाची माहिती. नाशिक कुंभमेळ्यावर महत्त्वाची बैठक, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली चर्चा. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी 3345 कोटींचा आराखडा, प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू. महाराष्ट्र राज्य डेटा धोरणाला मंजुरी, नवीन डेटा प्राधिकरण स्थापन होणार. जात पडताळणी प्रक्रियेत वेग, महसूल मंत्री बावनकुळे यांचा निर्णय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला, 3 टक्क्यांनी वाढ, थकबाकी मिळणार लवकरच. किरण सामंत लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक, मोठे राजकीय वक्तव्य. जयंत पाटील आणि बावनकुळे यांची भेट, सांगलीतील विकास कामांवर चर्चा. एमएमआरडीएला हायकोर्टाचा दणका, मेट्रो सल्लागार कंपनीचे कंत्राट रद्द. फ्रेंच कंपनीच्या आरोपांची मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल, चौकशीचे आदेश.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.